तर दोस्तारो आपण थोडी टेस्ट करूया आता बरं कशी लागते. दोस्तारो एक नंबर टेस्ट आहे. अशी जय जोहार दोस्तारो. तर आज परत एक बार स्वागत आहे आपला आपली यूट्यूब चॅनल wild King में. तर दोस्तारो आपला बराच गॅप पडी जायला, तर आज आपण परत एक व्हिडिओ बनवू. तर आज आपण परत जंगल में येलो होतो. तर दोस्तारो आज ही व्हिडिओ आपण ज्या निळाला करुंदा आता करुंदा तर प्रत्येकला माहीतच आता. तर आज आपण त्यासनी चटणी बनवणार होतो. तर दोस्तारो खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत येरा आणि जर आवडणार तर एक लाईक करा, आपला जेवढा मित्र तेवढे चला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन आवाज तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरताच नको दोस्तारो. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करू. तर दोस्तारो आपण एक करुंदी झाड पे येलो होतो. तर तुम्ही माने मांग येरू शकता तर किती मोठा करुंदी जाळी येते, फार मोठी जाळी आहे दोस्तारो करुंदी आठ. तर त्याला भरपूर करून दाब लागेल. आता आपण आता थोडा कुडी घेऊ. तर त्यासाठी आपल्याला एक पोळसना पान घ्यावं लागेल तेव्हा थोडा साठवावं लागते, कारण की आपल्या पिशवी नाही आहे. तर चला मग त्यांनी पहिला आपण पोळसना पान घेऊ. तर दोस्तारो आपण पहिला पोळसना पान आणतो. आता एक पोळसना बी झाडं पोळसनी झाडा उपयोग तर प्रत्येकाला माहीतच आता किती किती उपयोगात येते.
तर दोस्तारो आपण थोडा
कोवळा कोवळा पान घेऊ पोळसना. दोस्तारो आपल्याला पोळसना पान सापडी घ्या. तर आपण आता येणे दोन्ही तयार करू, एक पिशवी तयार करू येणे आणि नंतर मग तेव्हा आपण करून साठवी ना परत जाऊ नदीला. तर चला मग आता करून खुडायला जाऊ. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता आपण एक बारीक दोन्ही बनवू घेते पोळसनी पानने. तर आता आपण येवात थोडा करून खुडी घेऊ. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकता का भरपूर करून लागेल आता इकडं. ते आपण आता थोडा खुडी घेऊ मग. औंध भरपूर करून येईल दोस्तारो, पिकल्यावर या इकडं खावाला मग. तर दोस्तारो तुम्ही हेरू शकतास का आपण थोडा करुंदा खुडी गेलात. तर चला मग दोस्तारो आपण थोडासा करुंदा खुडी गेला आता दोन्ही मग. तर तुम्ही हेरू शकतास का आपण भरपूर करुंदा खुडी गेलात. तर दोस्तारो येसनी चटणी बनवण्यासाठी आपल्याला नदीला जावं लागेल, कारण की घरनीसारखी सुविधा आपल्याला आठ भेटणार नाही. उकळी आणि थोडा पाणी लागेल, कारण की साला भरपूर चिक राहा त्यामुळे तो चिक आपल्याला धवी टाकायला लागेल. त्यासाठी आपण आता डायरेक्ट नदीला जाईन भेटू दोस्तारो. तर चला मग दोस्तारो आपण आज नदीला जाऊ आणि नंतर मग त्यासनी मस्त चटणी बनवू. तर दोस्तारो चटणीना नाव ऐकीन मान तोंडला आताच पाणी यावं लागा. तर आपण लवकर लवकर नदीला जाऊ. तर चला मग आता आपण डायरेक्ट नदीला जाऊ. तर चला मग दोस्तारो आपण आता नदीला जायला जो. तर आपण करून दाबी सोबत आणलेला होता. तर आपण आता या मस्तपैकी धवी घेऊ आणि नंतर मग कुटी ना परत चटणी बनवू आपण. तर चला मग आपण आता धवी घेऊ थोडा. तर दोस्तारो तुम्हाला कोणी जरी अशी चटणी बनवायला हवी तर मला कमेंट करी सांगा. आणि ज्याला आता खावशी वाटता त्यांनी लाईक करा व्हिडिओला आणि चॅनलला जर नवीन हवा तर दोस्तारो चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आपण आता करून मस्तपैकी धवी घेऊ.
दोस्तारो, करवंदा धवाई ग्यात, आता आपण थोडा कुटी घेऊ आणि नंतर मग परत धुई घेऊ, कारण की वात चिक भरपूर प्रमाणात राहा आणि तो आपल्याला थोडा त्रास बी करू शका. त्यामुळे आपण थोडा धवी मस्त कुटी घेऊ, नंतर परत डबल धुवू. दोस्तारो, आपण करवंदा कुटी घेतात, तर आता आपण परत धवी घेऊ. तर मग आता या जरूर जवळ मग आता हेरी घ्या आपण कशी काय मध्ये निघते चिक बीक. तर दोस्तारो, तुम्ही हेरू शकता पूर्ण पांढरी कलर ना चिक राहते वात. चिक पूर्ण काटा घेऊ दोस्तारो, मग तेव्हा आता अजून थोडी जास्त टेस्ट वाढी जाईल. तर दोस्तारो, आपली चटणी कुटाय जायला तर आता आपण तेव्हा आता नमक मिरची मिक्स असं मस्त मिक्स करी देऊ, तर अजून त्यांनी जास्त टेस्ट वाढ जाईल दोस्तारो. तर नमक मिरची आपली सोबतच होता, तर आपण तेव्हा आता थोडा बेडी देऊ, नंतर मग आपण टेस्ट करूया दोस्तारो. दोस्तारो, नमक मिरची आत मिक्स होई गय. दोस्तारो, कोणती बी आंबट वस्तू मग जर तिखट किंवा खारट जर टाका तर त्यानी टेस्ट एकदम वाढी जा, हे प्रत्येकला माहीतच आहे. तर दोस्तारो, आपण थोडी टेस्ट करूया आता बरं कशी लागते. दोस्तारो, एक नंबर टेस्ट आहे, एकदम एकदम भारी वाटत दोस्तारो खावाला, एकदम तिखट खारट आणि आंबट त्यांना मिक्स एकदम भारी लागतो दोस्तारो. तर जेन जेन तोंडला पाणी नाव तिने मला कमेंट करी सांगा. जेने चटणी खायला हवी अशी त्याने चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करी नक्की सांगा दोस्तारो. तर चला मग तुम्ही बी एक दिवस अशा बनवी खा आणि जर तिकडं करून जाणं असावा तर मग आम्ही इकडे या, आम्ही तुम्हाला. दोस्तारो, तुम्हाला चटणी कशी वाटणी ती मला कमेंट करी सांगा आणि चॅनल जर नवीन आवाज तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपला जेवढा मित्र तेवढे चला शेअर करा दोस्तारो, व्हिडिओला लाईक करा. तर चला मग परत भेटू अशा एक चांगले मजेदार व्हिडिओ मग. तोपर्यंत जय आदिवासी, जय जोहार.